Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी शहरात अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. आर्णी शहरात आर्णी गॅस एजन्सी समोरील ग्रीन पार्क चौक येथे थोर साहित्यिक, विचारवंत आणि क्रांतिकारक अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून आर्णीतील नवयुवक व ज्येष्ठ मंडळी तथा अधिकारी, पदाधिकारी, समस्त कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम सातत्याने आयोजित केला जात आहे. कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवर, समाजसेवक, राजकीय नेते, सामान्य नागरिक तसेच मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आर्णी केळापूर विधानसभा परिषदेचे आमदार राजूभाऊ तोडसाम व प्रियाताई तोडसाम यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधव कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आला आणि त्यांच्या विचारांचे आजच्या समाजाला, बांधवांना भान देण्याचे आवाहन करण्यात आले. Maharashtra Kranti News प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारत पर्वामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होते. एका दलित कुटुंबामध्ये जन्माला येऊन आणि दीड दिवसाचं शिक्षण घेतलेल्या अण्णाभाऊ साहित्य अण्णाभाऊ साठे यांचं साहित्यरत्न याकरता म्हणतात की त्यांनी दीड दिवसाचं शिक्षण घेतलं आणि सतरा देशामध्ये, त्या सतरा देशात त्या सतरा भाषेमध्ये ज्यांचं साहित्य, ज्यांचे विचार, ज्यांची विचारधारा संपूर्ण भारतासह बाकीही देशामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन संपूर्ण समाजामध्ये परिवर्तन व्हावं, शोषित, पीडित, दलित, मागासलेल्या माणसाला न्याय मिळावा, या माणसांच्या माध्यमातून माणूस घडावा, अशा प्रकारचं साहित्य त्यांच्या लेखणीमध्ये होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा महामानवाला आणि महारत्नाला या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतोय. आजच्या या दिनाच्या.
या देशामध्ये अनेक थोर विचारवंतांना, मोठ्या महापुरुषांना भारतरत्न मिळालेला आहे. आज डॉक्टर अण्णासाहेब साठे यांच्या जयंतीनिमित्त माझी अशी इच्छा आहे आणि मला वाटतं आपल्या सर्व समाज बांधवांची इच्छा आहे की त्यांना सुद्धा भारतरत्न या सरकारने प्रदान करावं, कारण की एवढ्या गरिबीतून आणि अगदी दलित समाजातून आलेल्या व्यक्तींनी एवढं महान कार्य करावं हे खरोखर उल्लेखनीय आहे. तेव्हा पुन्हा एकदा मी तेवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि हे जर खरंच साकारल्या गेलं तर मला वाटते की त्यांना खरं मानवंदना त्यांच्या जयंतीनिमित्त राहील. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.